नमस्कार मंडळी, मी इंजिनियर सौरभ जाधव स्वागत करतो आपल्या सगळ्यांच्या या नव्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, जसे आपण आपणासाठी एम एन ऑर्थो किटचे रिव्ह्यू व्हिडिओ हे घेऊन येत असतो, तसेच मंडळी आज आपण आलेलो आहोत सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यामध्ये आणि वाई तालुक्यामधील परखंदी या गावामध्ये आपण आलेलो आहोत आणि माझ्याबरोबर गायकवाड सर आहेत. तर त्यांना आपण एम एन ऑर्थो किट हे दिले होते, तर त्यांचा एम एन ऑर्थो किटचा अनुभव कसा आहे, चला तर मग त्यांच्याशी बोलूया आणि जाणून घेऊयात. या, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव व पत्ता सांगा.
माझं नाव प्रशांत विठ्ठल गायकवाड, मुक्काम पोस्ट परकंदी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
हं. हं. तर सर मला सांगा की आपण बाबांसाठी आपले एम एन ऑर्थो किट दिले होते, तर तुमचा अनुभव कसा आहे?
बऱ्यापैकी त्यांना फरक पडलेला आहे एका महिन्यामध्ये.
हं.
व्यवस्थित चालतात वगैरे, पायऱ्या वगैरे उतरतात, व्यवस्थित आहेत आता सध्याला.
हं. ओके. आणि आधी त्यांना किती त्रास व्हायचा?
आधी खूप उठाय बसाय त्रास होता व्हायचा, संडास वगैरे जायला येत नव्हतं.
हं.
आता खूप ते औषधांमुळे बराच फरक पडलेला आहे, आराम भेटलेला आहे.
आता एक महिन्यामध्ये चांगला आराम मिळाला आहे. तर मंडळी, आत्ताच आपण गायकवाड सरांचं म्हणणं ऐकलं. माझ्यासोबत बाबाही आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण बोलूयात आणि त्यांचा अनुभव कसा होता हे जाणून घेऊयात. या, नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
सीतारामानंद गायकवाड, परकंदी.
आपल्याला काय त्रास होता?
मला गुडघ्याचा त्रास होता, बरेच वर्ष झाले.
हां,
जेव्हापासून हे औषध घ्यायला लागलो तेव्हापासून बराच आराम मिळायला लागला आहे.
मग तुम्ही डॉक्टरकडे गेला होतात का?
डॉक्टरकडे गेलो होतो, डॉक्टरकडे गेलो पण त्यानं काय बरोबर इलाज नाही, जास्तच व्हायला लागले ते.
हं, हं, हं. हे किती महिने औषध घेतलं आपण?
आम्ही आता एक महिना झाला घेतोय.
मग कसा आराम आहे?
आराम आहे आता. गुडघ्याला जरा सकाळ संध्याकाळ मालिश केल्यानंतर आराम मिळतोय त्याचा.
हं, हं, हं. म्हणजे चांगला फरक पडला आहे तुम्हाला.
चांगला फरक पडलेला आहे.
आपण सर व्यवसाय काय करायचा? आपण आर्मीमध्ये होतात का?
हा, ज्या पहिलं मी आर्मीमध्ये होतो.
हां. आणि किती वर्ष आपण सर्व्हिस केली तिकडे?
मी अठरा वर्ष केली सर्व्हिस.
हां, लढाया पण लढत तुम्ही त्यामध्ये?
लढाई लढलो आम्ही, एकाहत्तर, पंच्याहत्तर, बासष्ट लढलो होतो.
अरे वा, चार तुम्ही लढाई लढलात, देशसेवा केलीत.
हा.
अच्छा. तर सर मला सांगा, आपण आपले एम एन ऑर्थो किट वापरलेत, आपल्याला चांगला फरक पडला, तर आपल्यासारखे इतर जे पेशंट आहेत की ज्यांना गुडघेदुखी आहे, सांधेदुखी आहे, त्यांना आपला काय सल्ला असेल?
त्यांना हेच सांगणं, हे औषध घेऊन वापरा, वापरून बघा, याचा आराम आहे याचा.
हं. हं. बरोबर.
सकाळ संध्याकाळ गुडघ्याला मालिश करायची, एक गोळी सकाळ संध्याकाळ खायची, बस, जास्त काय त्रास नाही याचा.
हं. हं. तर मंडळी, आत्ताच आपण गायकवाड सरांचा अनुभव ऐकला. जसं की सर म्हणाले की सर हे आर्मीमध्ये कार्यरत होते आणि त्यांनी जवळपास अठरा वर्ष देशसेवाही केलेली आहे. तर मंडळी, देशसेवा करत असताना सरांनी जवळपास चार लढाया देशासाठी लढलेल्या आहेत आणि देशासाठी लढाया लढताना त्यांनी जवळपास पाच मेडल देखील पटकावलेले आहेत. तर मंडळी, आता सरांचं वय पंच्याऐंशी वर्ष आहे, तर त्यामुळे त्यांना आता गुडघेदुखीचा त्रास हा चालू झालेला आहे आणि त्या तो त्रास कमी होण्यासाठी त्यांनी दवाखान्यामध्येही ते गेले, परंतु त्यांना आराम मिळाला नाही. मग आपण त्यांना आपले एम एन ऑर्थो किट हे दिलेलं होतं आणि आता एक महिन्यानंतर त्यांना चांगला आराम मिळालेला आहे. तर मंडळी, मला आपल्याला सांगायला आवडेल की आपणाला देखील जर गुडघेदुखी असेल, कंबरदुखी असेल, सांधेदुखी असेल, संधिवाताचा त्रास असेल, तर आपणही आपले एम एन ऑर्थो किट हे घेऊ शकता. आपल्याला एम एन ऑर्थो किट हे कसे मिळेल? तर आता आमच्या स्क्रीनवरती जे नंबर येत आहे त्या नंबरवरती आपण कॉल करा किंवा आमची वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती आपण डायरेक्टली जाऊन ऑर्डर प्लेस करा. धन्यवाद.